manoj jarange पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल. आंदोलनाच्या नियोजनाच्या पार्श्वभूमीवर शिष्टमंडळ आझाद मैदानाची करणार पाहणी. मैदानाच्या पाहणीनंतर बैठकीचं आयोजन. मराठा आरक्षणासाठी हालचालींना वेग. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावली बैठक. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या कामाचा घेणार आढावा. मनोज जरांगेंवर आंदोलनाची वेळ येणार नाही, आलीच तर आंदोलनात सहभागी होणार, बच्चू कडूंचं स्पष्टीकरण. काँग्रेसची आज दिल्लीमध्ये बैठक. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपासंदर्भात होणार चर्चा. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून तयारी सुरू. मातोश्रीवर आज उद्धव ठाकरेंनी बोलावली बैठक. लोकसभा निवडणुकीसंदर्भात घेणार आढावा. खासदार अमोल कोल्हेंच्या नेतृत्वात सुरू असलेल्या शेतकरी आक्रोश मोर्चाचा तिसरा दिवस. दौंडमधून पदयात्रा काढण्यात येणार. मुंबईमध्ये कोरोनाबाधित पंचवीस नवे रुग्ण आढळल्यानं चिंता वाढली. एका कोरोनाबाधित रुग्णाचा मृत्यू. कोरोनाच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर काळजी घेण्याचं आवाहन. राज्यामध्ये कोरोनाचा धोका. पुढील दहा ते पंधरा दिवस नागरिकांनी सतर्क राहावं, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंतांचं आवाहन. नवी मुंबईतील तळोजा एमआयडीसीमध्ये एका कंपनीला आग लागल्यानं खळबळ. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू. चाळीसगावमधील बैलगाडा शर्यतीचा थरार. शर्यत पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. आणि कतार न्यायालयानं भारतीय नौदलाच्या आठ माजी कर्मचाऱ्यांना सुनावलेली फाशीची शिक्षा रद्द. आता फक्त तुरुंगवास.